आज मी ब्रेड पकोडे बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मला हे ब्रेड घेतले आहे मी अशा प्रकारे, किंवा ब्रेड पकोडे म्हणतात किंवा ब्रेडचे पॅटीस पण म्हणतात, बटाटा सारण घालून. त्यासाठी लागणारं साहित्य मला इथे ब्रेड घेतले आहेत मी आणि इथे मला पाव किलो बटाटे लागणार आहे. आणि इथे मी थोडं वाटण करणार आहे. त्यासाठी एक चमचा जिरा घेतला, एक चमचा अख्खे धने घेतले, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चार पाच पाकळ्या लसणीच्या घेतल्या आणि एक इंच आला घेतला आहे. तर मी असं जाडसर असं वाटण करणार आहे. आणि मला एक वाटी बेसन लागणार आहे, ते मी चांगलं पातळसर भिजवून घेणार आहे. आता वाटण तयार करण्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सर्व मी त्यामध्ये सर्व हे वाटण मी असं जाडसर वाटून घेते. धने पण घेतले, ते पण जाडसरच वाटणार आणि आलं लसूण पहिल्यांदा मी जाडसर असं वाटून घेते. बघा, जाडसर असं मी असं वाटून घेतलं आहे. ते फोडणीला देणार आहे बटाटेला, असं जाडसरच घेतलं आहे. ते आता बाजूला ठेवते. आणि बटाटे आहे ते चांगले उकडून घेतले, दोन तीन शिट्ट्या काढून. आता पाव किलो आहे साधारण. आणि ते आता मी ते कुस्करून घेते, हातानेच कुस्करते, चांगलं हातानेच कुस्करून घेते सर्व बटाटे उकडून चांगले सोलून घेतले, हाताने थोडं मॅश करते. एकदम पण आपल्याला काय बारीक करायचं नाही, हाताने जेवढं होईल तेवढं आपण बारीक करून घेऊया. चांगले उकडले तर पटकन होतात हाताने पण. ते हाताने सर्व मी चांगलं बारीक करून घेतलं आहे. आता हे बाजूला ठेवते, मग आपल्याला फोडणीला घालायचं आहे. आता इथे मी पाव किलोसाठी मी साधारण एक वाटी बेसन घेतलं आहे, डाळीचं पीठ घरातलंच आहे, एक वाटी मोठं घेतलं आहे. आता मी चांगलं ते हळूवारपणे चांगलं मिक्स करून घेते, थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं पातळसर आपल्याला करायचं आहे. जेवढं आवश्यक असेल तेवढं आपण पाणी टाकू.
यात पण आपण थोडंसं पाणी टाकू. आता त्याला पीठ चिकटून राहिलं आहे बेसन सर्व, आणि आपण चांगलं अगदी मिक्स करून घेऊया. बघा असं एवढं पातळ झालं आहे. आता इथे मी चवीनुसार थोडंसं अगदी मीठ टाकते. चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडासा एक चिमूट सोडा टाकते. तुम्ही सोडा नाही टाकला तर बेकिंग पावडर पण टाकू शकता. साधारण अगदी पाव चमचा सोडा टाकला आहे. आता हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेते. चांगल्या ब्रेडचे साईड आपल्याला बुडवून तळता आले पाहिजे, एवढंसं पातळ पाहिजे. जास्त घट्टसर पण नको आणि जास्त पातळ पण नको. छानपैकी बघा असं एवढं पातळ आपण केलं आहे. हे पण आपण बाजूला ठेवू आणि आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊ. आता मी इथे एक कढई ठेवली, त्याच्यात साधारण मी एक चमचा तेल टाकते. एक चमचा टाकलं आहे थोडंसं तेल. त्यात थोडीशी राई टाकते. हवं तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. थोडीशी राई टाकली आणि आपण जो मसाला बनवला आहे तो मसाला फोडणीला टाकूया. तो पण परतून घेऊया, कारण तो आपण धने वगैरे आपण सगळं कच्चंच घेतलं आहे, त्यामुळे ते चांगलं आपण परतून घेऊया. धने जिरा, तुम्ही धना जिरा पावडर असेल तरी घेऊ शकता. तो मसाला मी चांगला तेलामध्ये परतून घेते.
मसाला माझा पण चांगला परतून घेतला आहे थोड्याशा तेलामध्ये. आणि त्यात आता मी आता चवीनुसार मीठ टाकते. आपली जेवढी बटाटे पाव किलो आहे तेवढं साधारण. आणि आता घेतलेली मॅश केलेली बटाटी आहे ती टाकते, ती पण परतून चांगली घेते. थोडीशी अगदी मी हळद टाकते, अगदी थोडीशी, पाव चमचा. आणि सर्व मसाला मी भाजी मी परतून घेते त्या मसाल्यामध्ये. छानपैकी मसाला आपला भाजीमध्ये मिक्स झाला आहे. छानपैकी भाजी आपली तयार झाली. आता थंड झाल्यावर आपण त्याचे पकोडे करायला घेऊ. आता इथे भाजीचे मी छोटे छोटे गोळे काढून घेतले. अगदी बटाटा वडा आपण करतो तसे गोळे, ते आपल्याला बेडवर थापून त्याचे स्लाईड करायचे आहे. आता इथे बेड घेते मी, त्यांचा एक तुकडा घेते, त्याच्यावर आता एक तुकडा घेतला आहे, त्यावर मी तो गोळा घेतला आहे तो थापून घेते सर्व बाजूने.
Okay, so uh, from let me check from uh eighteen
चांगला मिक्स झाला पाहिजे चारही बाजूने.
August eighteen. Yeah.
Uh, like we have to
छानपैकी मिक्स झाला. आता दुसरा तो ब्रेड साईड आहे तो त्यामध्ये मी चांगला दाबते. बघा, आता त्याच्या आपल्याला ते ब्रेडचे तुकडे करायचे आहेत. साधारण तिरपे असतात, त्यामुळे मी तिरपे करते, तुम्ही असे पण करू शकता. मी असे दोन तुकडे करून घेते. ते आपल्याला दोन तुकडे तळायचे आहेत. आता हे एका सुरीच्या साहाय्याने मी बघा छानपैकी असे तुकडे करून घेतले आहेत. जेवढे आपल्याला हवे तेवढे आपण हे तुकडे अगोदरच करून घेऊया. दुसरा एक दाखवते. एक घेतला आहे, हा एक गोळा घेतला आहे, तो चारी बाजूने मिक्स करते. आता सर्व बाजूने मी मिक्स करून घेतलं आहे. बघा, थोडा कमी पडला तर आपण थोडा लावायचा. गोळा गोळे थोडे छोटे झाले आहेत. आणि आता त्यावर दुसरा मी ब्रेडचा साईड ठेवते, चांगलं लॉक करून घेते आणि त्याचे चांगले दोन तुकडे करून घेते. अशा प्रकारे मी बघा अजून दोन तुकडे करून घेतले. असे जेवढे आपल्याला हवे तेवढे आपण करू शकतात. मी अजून एक करते, गोळा पूर्ण मिक्स करून घेते. छोटेच गोळे केले आहेत त्यामुळे दोन लागले आहेत मला गोळे. ब्रेडचे साईज पण मोठे आहेत थोडे बनपाव, त्यामुळे जास्त लागतं भाजी. आपल्याला चारी बाजूने मिक्स करायचे आहे, त्यामुळे चारी बाजूने लागते चांगले. त्यावर आपण आता एक दुसरा ठेवू. आता पहिल्यासारखंच आपण त्याचे दोन तुकडे करू. तुम्ही असे पण करू शकता. साधारण ब्रेड पकोडे तिरपेच असतात, म्हणून आपण अशा तिरप्या करून घेऊया. हे पण मी करून घेतले. अजूनही करते. एकदम करून घेतल्यावर आपल्याला तळायला एकदम मस्त पडतात, पटपट आपले तळून होतात मग तयार असले की.
यावर आपण एक दुसरा ठेवूया आणि आपण त्याचे आता तिरप्या कलरचे दोन तुकडे करून घेऊया. छानपैकी अशा आपण एकदम करून घेऊ शकता. मग आपल्याला तळायला एकदम मस्त पडतात पटापट. याच्यावर पण आपण एक घालू, त्याच्या दोन तुकड्या करू. आता मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे आणि हे आपण केलेलं पीठ आहे पातळ असं, त्यात आपण हे त्यात आपण हे असं बुडवूया आणि एक एक तळून घेऊया पकोडे, ब्रेडचे पॅटीस. एका साईडने आपण भाजले की आपण दुसऱ्या साईडने पण परतून घेऊ. एका साईडने छानपैकी खरपूस कलर आलाय, तो काढून घेऊ आपण. दुसरा पण आपण चांगला परतून घेऊ. तो भाजेपर्यंत आपण दुसरा पण एक टाकून घेऊया, तो पण आपला भाजून येईल.
आपला पहिला झाला आहे तो आपण काढून घेऊया. आता दुसऱ्या साईडनं पण आपण चांगला परतून घेऊया. बघा, दोन आपल्या छानपैकी अगदी मस्तपैकी तयार झाले आहेत. चांगला कलर पण आला आहे. तर आपण हे पण करून घेऊया. दोन्ही साईडने चांगले अगदी झाले आहेत. आपण ते काढून घेऊया.
हे भगवंता, कुठे असतो एवढं का रे माझ्याशी भांडतोयस? मदत का नाही करत? इच्छा आहे तुम्हाला मदत करशील.
आता म्हणजे ब्रेडपासून बनवलेले पॅटीस किंवा पकोडे खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.